भाग्यवान पुरुषांची तेरा लक्षणे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सामुद्रिक शास्त्रानुसार शरीराची रचना, चिन्हे आणि खुणा यांच्या आधारे मनुष्याचे नशीब आणि स्वभावाचा अंदाज घेतला जातो. व्यक्तींच्या शरीरावर असलेल्या काही खुणा त्याच्या भविष्याबद्दल आणि आर्थिक स्थितीबद्दल सांगतात. काही खुणा किंवा तीळ व्यक्तीच्या जीवनातील पैशाशी संबंधित माहिती देतात. म्हणजे माणूस आयुष्यात श्रीमंत होईल की नाही हेही सामुद्रिक शास्त्रानुसार ठरवलं जातं. शरीराच्या अवयवांची रचना ते भाग्यवान असल्याचे दर्शवते. आज आपण अशाच व्यक्तीबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर एक, ज्या पुरुषाची छाती रुंद असते आणि नाक लांब असते त्यांची तरुण वयात खूप प्रगती होते. नंबर दोन, ज्या पुरुषांचे कपाळ रुंद असते तो पुरुष नेहमी धनवान आणि यशस्वी होतो. नंबर तीन, सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या पुरुषांची पाठ कासवासारखी उंचावली आहे त्यांना भाग्यवान मानले जाते. हे लोक जीवनात खूप मान सन्मान मिळवतात. नंबर चार, हाताच्या मध्यभागी तीळ असणाऱ्या पुरुषांच्या नशिबात सुख समृद्धी असते. वाहन हा सुख मिळतं, जीवनात मान सन्मान मिळतो. तसेच या लोकांना पैशाची कमतरता भासत नाही. नंबर पाच, सामुद्रिक शास्त्रात सांगितले आहे की रुंद छाती आणि लांब नाक असलेल्या पुरुषांची अगदी लहान वयातच प्रगती होते. नंबर सहा, पुरुषांच्या पायाची तर्जनी म्हणजेच अंगठ्यासह बोट मोठे असेल तर त्याला चांगला जीवनसाथी मिळतो. नंबर सात, हस्तरेषाशास्त्रात कोणत्याही महिला किंवा पुरुषाच्या छातीवर केस असणे खूप शुभ मानले गेले आहे. एकीकडे अशा पुरुषांचा स्वभाव समाधानाने भरलेला असतो, दुसरीकडे अशा महिला पैसे वाचवण्यावर विश्वास ठेवतात आणि ते हुशारीने खर्चही करतात. नंबर आठ. छातीवर दाट केस असलेले पुरुषही आयुष्यात भरपूर पैसे कमावतात, सुखाची प्र प्राप्ती होते. हे लोक स्वभावाने खूप समाधानी असतात. नंबर नऊ. ज्या लोकांच्या कानावर केस असतात, मग ते पुरुष असोत किंवा महिला, त्यांच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवता येतो. असे लोक खूप विश्वासार्ह असतात आणि इतरांच्या भावनांचा आदर कसा करायचा हे देखील त्यांना माहीत असतं. नंबर दहा. ज्या पुरुषांच्या पायावर कमळ, रथ, बाण अशी चिन्हे असतात ते पुरुष अभिमानाने जगतात. या लोकांचे जीवन आनंदाने भरलेले असते. नंबर अकरा. नाभी खोल आणि गोलाकार असणे देखील भाग्यवान असल्याचे लक्षण आहे. ज्या पुरुषांची नाभी अशी असते त्यांच्या आयुष्यात कधीही गरिबी येत नाही. नंबर बारा. ज्या पुरुषांच्या हातावर केस असतात ते नेहमीच भाग्यवान असतात. असे पुरुष हुशार असतात आणि प्रत्येक निर्णय अतिशय हुशारीने घेण्यावर विश्वास ठेवतात. असे पुरुष भविष्यातील नियोजनात तज्ज्ञ असतात. जरी असे पुरुष खूप कंजूस असतात, मात्र त्यांच्या या स्वभावाचा त्यांना भविष्यात खूप फायदा होतो. नंबर तेरा. ज्या पुरुषांच्या पाठीवर केस असतात ते धैर्य आणि शौर्याने परिपूर्ण असतात. असे पुरुष कोणत्याही समस्येला धैर्याने तोंड देतात. हे लोक खूप श्रीमंत आणि धीरवान देखील आहेत. अशा पुरुषांना इतरांचा आदर कसा करायचा हे देखील माहीत असते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.